नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवारांनी यावेळची विधानसभा निवडणूक कधी नव्हे इतकी सिरियसली घेतली आहे. शरद पवार आता आता पण विधानसभा सात आठ निवडणुका लढले असतील, लोकसभाही पाच सहा झाल्या आहेत, पण यावेळची विधानसभा निवडणूक तर जणू पहिल्यांदाच लढतोय इतक्या जिद्दीने आणि उत्साहाने शरद पवार मैदानात उतरले आहेत. कशासाठी? शरद पवारांना दोन शिकारी करायचे आहेत. एक म्हणजे भाजपचा टांगा पलटी करायचा आहे आणि आपल्या पुतण्याचा पुतण्याची जिरवायची आहे. दोन टार्गेट आहेत. तुम्ही पाहाल की शरद पवार गेली तीन चार महिने म्हणजे लोकसभा निवडणूक होती तेव्हाही आणि ती निवडणूक आटोपल्यावर निवडणूक विधानसभा लांबली तरीही शरद पवार फिरतायत. हा उत्साह महायुतीतल्या किंवा महाआघाडीतल्या कुण्या घटक पक्षामध्ये दिसत नाही. यात्रेच्या नावाने फिरणं सुरू आहे, परंतु ज्याला रणनीती म्हणतात आणि संघटना उभी करणं म्हणतात किंवा निवडणूक खिशात टाकणं म्हणतात, तसं कोणाचं काही दिसत नाही. निवडणूक वाकवण्याचा मंत्र तंत्र शरद पवारांना अवगत आहे, ते ते वापरतायत. म्हणजे हेच सुरू राहिलं. म्हणजे तुम्ही पहा, दर आठवड्याला एक नेता शरद पवारांच्या गळ्याला लागतोय. काल समरजित घाटगे आला, आता हर्षवर्धन पाटील काय करतात ते पाहायचं, परंतु दर आठवड्याला एक शिकार शरद पवार करतायत. हा स्पीड राहिला तर भाजप रिकामी होईल. म्हणजे राजकारण कसं सैरभैर असते पहा, अस्थिर असते. गेल्या निवडणुकीत पुढारी भाजपमध्ये घुसायसाठी गर्दी करत होते, उड्या भाजपवर होत्या की भाजपचं तिकीट पाहिजे म्हणून भाजपमध्ये जायचं आहे. आता उलटी हवा आहे. आता शरद पवारांच्या मोदी बागेत रांगा लागतायत. म्हणजे राजकारण आणि क्रिकेट हे सारखं आहे. प्रत्येक चेंडूवर दांडी उडू शकते आणि छक्काही लागू शकतो. याला म्हणतात राजकारण. आणि शरद पवारांची काय म्हणजे काय नशीब म्हणा त्या माणसाचं. सर्वाधिक आरोप त्यांच्यावर झाले, पण कुठलाही सिद्ध झाला नाही. म्हणजे सर्वाधिक आरोप म्हणजे लवासापासून तर ते, पण शरद पवार कुठे, शरद पवारांना कोणी म्हणजे अडकवू शकले नाही. पंचावन्न वर्षे राज राजकारणात राहू नये. तर शरद पवार यांनी काय उलट सुलट निर्णय केले असतील, पण ते कुठे सापडले नाहीत. त्यांची सही कुठे सापडलेली नाही. पुढाऱ्याचं हेच कसं बसते आणि ते शरद पवारांना अवगत आहे, झालंय. त्यांच्या त्यांच्या नशिबाने महाराष्ट्रातली राजकीय हवा आज भाजपला प्रतिकूल आहे, उलटी हवा आहे. जे काही इन्कम इनकमिंग दिसत आहे, एक तर इन्कमिंग नाही आहे सध्या. उद्धव ठाकरे म्हणत होते की माझ्याकडे सहानुभूती आहे, माझं सरकार पाडलं म्हणून सहानुभूती आहे, परंतु उद्धवकडे कोणी अजून गेलेलं नाही. मोठा मोठा कोणी नेता तिकडे गेलेला नाही. आता सारा सारा इन्कमिंग आहे शरद पवारांकडे, कारण लोकसभेत त्यांचा सर्वाधिक स्ट्राईक रेट होता. म्हणजे दहा उमेदवार उभे केले होते लोकसभेत, आठ निवडून आले त्यांना. आता राष्ट्रवादी जर फुल फुल झाली, म्हणजे शरद पवारांची पार्टी फुल झाली आणि होणार तीच. म्हणजे तुम्ही पहा, अजितदादांची माणसंही आता <laughs> वेगळा विचार करू शकतात, कारण माणूस राजकारणात येतो तो जिंकण्यासाठी, विद्यार्थी परीक्षेला बसतात ते पास होण्यासाठी, जर ज्याचं तिकीट घेतलं तोच पक्ष लुळा पांगळा असेल तर लोक कशात विहिरीत उडी मारायला जातील. राजकारणी फार चंट असतात, त्यांना हवा फार लवकर कळते, ती हवा लक्षात यायला लागली आहे. शरद पवार ऐंशीच्या वर आहेत. पुतण्याने त्यांना सांगितलं रिटायर व्हा, पण हा पण शरद पवार अजूनही फिट आहेत पॉलिटिकली. म्हणजे पन्नास ते साठ आमदार निवडून आणण्याची ताकद गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात शरद पवारांनी दाखवली आहे. म्हणजे एखादा क्रिकेटपटू असतो तो त्याच्याकडे पाहून लक्षात येते की हा माणूस सेंचुरी मारणार आहे किंवा हा म्हणजे पन्नास साठ धावा ठरल्या आहेत. विराट कोहली म्हणजे सेंचुरी आहे. तसं शरद पवारांबद्दल झालं आहे. गेल्या चाळीस वर्षात शरद पवार पन्नासच्या वरच आमदार निवडून आले आहेत आणि तेही एक हाती म्हणजे स्वबळावर. काँग्रेसने कधी पूर्ण ताकदीने, पूर्ण म्हणजे पूर्ण मनाने शरद पवारांना कधी जवळ केलं नाही. भले राजकारण म्हणून त्यांना मध्यंतरी ते गेले होते आघाडीत वगैरे, मंत्री सुद्धा राहिले सोनियासोबत, परंतु शेर कभी बुढा नाही होता ही, ही जी ओळ आहे ही बहुधा शरद पवारांसाठीच लिहिली असेल का लिहिली असावी. कारण हा माझा माणूस अजूनही म्हणजे फिट आहे, पोलिट पॉलिटिकली फिट आहे. बाकी चालणं फिरणं आधार घ्यावा लागतो वगैरे ते गोष्टी वेगळे वेगळ्या आहेत, ते वय आहे. हे पॉलिटिकली वय पॉलिटिकली वय शरद पवारांचं आज सोळा वर्ष आहे. शारीरिक वय जरी भले ऐंशीच्या पुढे असेल. त्यामुळे पवार फिरतायत. ही फिरण्याची, या वयात फिरण्याची, लोकांना भेटण्याची, नाहीतर तुम्ही आता जुने साठीच्या वर झालेले तुम्ही पुढारी पहा कसे तिरसट वागतात. म्हणजे कधी स्वतःहून फोन करणार नाहीत, कधी आलेल्यांना भेटणार नाहीत, किंवा कुठं जाऊन कोणाशी कोणाशी तरी भेटलं पाहिजे, दहा लोकांना भेटलं पाहिजे असं वाटणार नाही. कं कंटाळून जातात, फ्रस्ट्रेशन. कारण साठी वयाच्या साठीपर्यंत लोकच त्यांना रिजेक्ट करणं सुरू करतात.
शरद पवारांची ब्युटी ही आहे की या वयातही या वयातही लोक शरद पवारांना पाहिल्यावर खुश होतात, कारण त्याच्याकडे इलेक् मॅग्नेट आहे, इलेक्शन मॅग्नेट. त्यामुळे लोकांना अजूनही ते हवे हवे हवेशी वाटतात. जेव्हा शरद पवार शरद पवारांचा त्यांचं निवडून म्हणजे इलेक्शन मेरिट जे आहे ते संपेल, वाटेल, तेव्हा लोक कन्न काढतील. पॉलिटिकली लोक फार हुशार आहे. म्हणजे शरद पवारांची खरी ताकद पश्चिम महाराष्ट्रात आहे. पुतण्या फुटला तरीही ताकद ते शरद पवारांनी ठेवली आहे. आपल्या पोरीला निवडून आणला लोकसभेत. आता एकेका जिल्हा एक एक जिल्ह्यात फोड एक एक जिल्हा फोडण्याचं रणनीती शरद पवारांनी ठेवलेली दिसते. काल कोल्हा कोल्हापूरमध्ये होते, तिथे घाटगेंना तयार केलं. आता त्यांचं टार्गेट त्यांचं हर्षवर्धन पाटील आहेत, माजी मंत्री. असं एक एक करून निवडणुकीला अजून अडीच महिने आहेत. शरद पवार काही इतर पक्षामध्ये काही नेते बाकी ठेवतात का, हाच प्रश्न आहे आता. त्यामुळे इतर पक्षांनी सावध राहावं, सिक्युरिटी वाढवावी बीजेपीने. म्हणजे पहा, पन्नास पन्नास पंचावन्न इथं शरद पवारांची क्षमता आहे. पन्नास आमदार तर ते नक्कीच आणू शकतात. आता त्यांची जिद्द जी आहे ती पाहता आणि एकंदरीत पॉलिटिकल हवा पाहता शरद पवार साठ सत्तर आमदार तर नक्की घेऊन येतात. आणि हे या दहा पंधरा दिवसात हवा सुधारली तर ते सत्तर पंच्याहत्तर शरद पवार एकटे खिशात टाकतील. सत्तर पंच्याहत्तर आमदार म्हणजे त्यांनी सत्तर आणले नाही त्याच्यातला भाग नाही. दोन हजार चार मध्ये म्हणजे काँग्रेस आघाडीसोबत लढताना शरद पवारांनी आपल्या पक्षाचे राष्ट्रवादीचे एकाहत्तर आमदार निवडून आणले होते. कुणाला आवडो किंवा न आवडो, पण शरद पवार हा असा माणूस आहे त्याला निवडणूक लढवायला पक्ष लागत नाही. ते कुठे उभे राहतात, जसं अमिताभ बच्चनचं आहे, हम जहां भी खडे हो जाते हैं लाईन वहीं से शुरू होती है, तसं हे शरद पवारांबद्दल आहे. त्यांना पक्ष वगैरे लागत नाही. पक्ष ते उभ्या उभ्या उभा करतात, उभ्या उभ्या तो मोडून फेकून देतात. स्वतःच पक्ष आहे तो माणूस.
म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये समाजवादी पक्षासोबत होते, समाजवादी पक्ष चौपन्न आमदार निवडून आणले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनिया गांधींना सोडलं, वेगळं दुकान लावलं राष्ट्रवादी म्हणून, अठ्ठावन्न आमदार निवडून आणले. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट होती, मोदी लाटेत एक्केचाळीस आमदार निवडून आणले होते शरद पवार. मोदी लाटेत एक्केचाळीस आमदार. दोन हजार चार मध्ये काँग्रेससोबत आघाडीत लढताना एकाहत्तर आमदार आले सोबळ आघाडीमध्ये. दोन हजार नऊ मध्ये त्रेसष्ट, शरद पवारांचे त्रेसष्ट आमदार दोन हजार नऊ मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये चौपन्न, म्हणजे पाच पन्नास साठ आमदार निवडून आणणं हा शरद पवारांच्या हातचा मळ आहे असं या आकडेवारीवरून दिसत आहे. आणि आता तर शरद पवार इरेला पेटले, त्यामुळे शरद पवार काय धूम धूम करतात, धुमाकूळ घालतात. म्हणजे निवडणूक यावेळची निवडणूक फारच म्हणजे उत्कंठावर्धक, रोमहर्षक वगैरे वगैरे, थरार, शोले राहणार आहे, शोले, हाय व्होल्टेज शोले. यात म्हणजे या मग आता एकच पैलवान मैदानात दिसतोय शरद पवार नावाचा, मग हे उद्धव ठाकरेंचं काय होणार? त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. देव बुडू देव पाण्यात बुडून बसले उद्धव ठाकरे, आणि उद्धवचं काय होणार? आणि मग नाना पटोलेंचं काय, कुणाचं काय काय, या काय मध्ये प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस यांचा. त्यांच्याकडे सर्व जबाबदारी दिली आहे. देवेंद्र यावेळेला भाजपला चांगल्या जागा निवडून आणून देऊ नाही शकले तर तो फार मोठा धक्का असेल देवेंद्रच्या चाहत्यासाठी, भाजपसाठी आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहासाठी सुद्धा. कारण भाजपकडे देवेंद्र सोडला तर दुसरा नेताच नाही महाराष्ट्रात. देवेंद्र जर फेल होत झाले या निवडणुकीत तर भाजप महाराष्ट्रातून आउट झाला.
मग पाच वर्ष महाराष्ट्र बीजेपीला काहीच चान्स नाही. आणि पाच वर्ष जर वाया गेली तर पुढची दहा वर्ष भाजप संपला. त्यामुळे ही ही निवडणूक अनेकांचा रिझल्ट लावणार आहे, अनेकांना यस नो संपवणार आहे किंवा उठव उठवणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? ऐंशी वर्ष वर्षाचा ज्येष्ठ माणूस एवढा आखाडा कसू शकतो? कॉमेंट करा. नमस्कार.